2500 माल आहे शेठ.
2500 रुपये आहे का मालक तू का? 27.
फिर किसका मेरा ही होता तो
हो शेतकरी.
क्वालिटी माल है, क्वालिटी माल है.
बोला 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 बोला.
बोला बोला, भारी आहे, भारी आहे.
हाँ, 1.75, 1.75, 1.75, 1.75,
थोड़े में, थोड़े में सेठ.
1.75, 1.75, 1.75, 1.75,
1.75 रुपये बाजारभाव चालू आहे. कांद्याला साईज आहे.
1.75, 1.75, 1.75, 1.75, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000
ओके, फायनली 2000 रुपये असा हा कांद्याला बाजारभाव गेलेला आहे. पांढऱ्या कांदा. बघूया पुढचा बाजारभाव बघूया. 2000.
हाँ, क्वालिटी माल है.
ओके, हा कांदा बघू शकता तुम्ही, 1400 रुपये गेलेला आहे. साईजने थोडा लहान आहे, 1400 रुपये गेलेला आहे. आणि ह्याच्यापेक्षा आता पुढची साईज मोठी आहे, बघूया काय जातोय.
1600 रुपये, 1600.
हाँ, ये बोले शेठ. माल है, माल है, माल है.
17, 17, 17, 17. माल
हाय माल है शेठ.
माल फरक. हाँ, बोला हजार.
हाय माल है शेठ, माल है. ड्राय माल है, ड्राय माल है.
17.5, 17.5.
हाय माल कडक है.
17.5.
हाय कडक है, कडक है, कडक है शेठ. पाडो अबे पाडो.
1800 रुपये लिलाव चालू आहे. 1800च्या पुढे जाणार. पिशवी परत फाडत आहेत.
हा बाबा शेठ, बाबा शेठ, बाबा शेठ.
18.25.
अडचणीत आहे.
हाय माल है शेठ.
1850 रुपये बाजारभाव पोहोचलेला आहे. अजून त्याच्या पुढं चालू आहे, लिलाव पूर्ण झालेला नाही आहे. 1900 रुपये. ओके, 2000 रुपये.
2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 बाबा शेठ.
तर शेतकरी मित्रांनो, सकाळच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितलेला आहात, काही कांदे हे फरक पडला होता. कांदा लहान मोठा मिक्स कांदा पडला होता. निवड व्यवस्थित करा, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. लहान आणि मोठे कांदे मिक्स पडले तर प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तुम्हाला 100 ते 200 रुपयाचा रिव्हर्स बाजार लागू शकतो असं.
बोलो, ये बोलो सरकार.
22, 22, 2200 रुपये जान क्या? हाँ, 2200 रुपये, 2200 रुपये, 10, 22.5.
हा क्वालिटी माल है शेठ. फुल मुर्गी कंडे.
शेतकरी मित्रांनो, शेवटी फायनली हायेस्ट बाजारभाव या कांद्याला भेटलेला आहे. कांदा डागेल नाही आहे. 2500 रुपये, 2500 रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे.
हाँ, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो. क्वालिटी माल है, क्वालिटी माल है.
शेतकरी मित्रांनो, हा कांदा 2500 रुपये गेलेला आहे, कारण फ्रेश कांदा आहे, याला भिजलेला नाही आहे, डाग नाही आहे, त्याच्यामुळं 2500 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे.
माल आहे जेठ, माल आहे, माल आहे जेठ.
शेतकरी मित्रांनो, 2500 रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे कांद्याला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या कमेंटनुसार पांढऱ्या कांद्याचा लिलाव दाखवा असे भरपूर कमेंट आले होते, तर जाता जाता परत एक 2700 रुपयाचा कांदा लिलाव दिसलेला आहे, तेवढं आपण बघूया.
2200, 2200 रुपये, 2300 रुपये, 25, 25, 26.
लगा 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 लगा.
2600 रुपये, 27.
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये 190 गाडी आली असताना आपल्याला हायेस्ट बाजारभाव, हायेस्ट म्हणतोय, परत एकदा लक्षात घ्या, हायेस्ट कांदा बाजारभाव 27 रुपयेपर्यंत दिसलेला आहे. व्हिडिओ अशीच माहिती सोलापूर कांदा मार्केट किंवा आवक एक नंबर मार्केट काय जातो याची माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय जवान, जय किसान.